लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातील मायबाप जनतेसाठी योगेश भाऊ झुरुंगे आयोजित राजस्थान दर्शन यात्रा. लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातील योगेश भाऊ झुरुंगे मित्र परिवाराच्या वतीनं लोणीकंदचे माजी उपसरपंच योगेश बाजीराव झुरुंगे यांच्या नेतृत्वाखाली मायबाप जनतेसाठी राजस्थान येथील विविध पवित्र स्थळांच्या दर्शनासाठी भव्य यात्रेचं आयोजन करण्यात आले. यात्रेमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या दर्शन यात्रेमध्ये नाश्ता, पाणी, जेवण, राहण्याची उत्तम सोय, त्याचबरोबर प्रवासासाठी अद्ययावत लक्झरी बस सेवेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. देवदर्शनामध्ये प्रथमतः श्री सावरिया शेठ देवस्थानचे दर्शन घेऊन सर्वांना आनंद झाला. यावेळी काय म्हणाले यात्रेकरू, नक्की पहा आपल्या Bharari Newsवर.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर पाटेकर. आता आपण आज आलो आहोत राजस्थान या ठिकाणी. योगेश भाऊ झुरुंगे आयोजित या ठिकाणी राजस्थान या सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये खाटू श्याम, सावरिया सेठ, सालासर बालाजी आणि अजमेर दर्ग्याचं या ठिकाणी भाविकांसाठी चांगल्या पद्धतीचे नियोजन केले. तर या ठिकाणी काही भाविक आहेत, आपण त्यांची वार्तालाप करून विचारून घेणार आहोत की कसं वाटलं एकंदर त्यांचा प्रवास, काय सांगाल?
नमस्कार, मी आज इथे योगेश भाऊ मित्र परिवार योगेश भाऊ झुरुंगे यांचं हार्दिक असं अभिनंदन करू इच्छितो, कारण आज जी राजस्थान ट्रिप सर्व भाविकांसाठी योगेश भाऊ झुरुंगेंनी उपलब्ध करून दिली, याच्यामध्ये सर्व भाविक अतिशय समाधानी आणि आनंदी आहेत. न भविष्यती न सुख न भूतो न भविष्यती अशी ही ट्रिप आहे. येणाऱ्या काळामध्ये लोणी पेरणे जिल्हा परिषद गटामधनं योगेश भाऊ झुरुंगे सारखा कार्यकर्ता आज त्या आमच्यासारख्या मतदार वर्गाला लाभलेला आहे. याचं खरंच या संधीचं सोनं मतदारही करतील आणि योगेश भाऊ झुरुंगेही करतील. येणारा जिल्हा परिषद गट हा एक नंबरने योगेश भाऊ झुरुंगे येतील, यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही. आणि अशी आम्हाला खात्री आहे की शंभर टक्के योगेश भाऊ झुरुंगे यांचा झेडपी जे जिल्हा परिषद गट हा त्यांच्याच नावावरती होईल. धन्यवाद.
दोन दिवसाचा प्रवास कसा झाला ते सांगा. ओके, स्टार्ट. हां, तर काय सांगाल, तुमचं क- कुठून आलाय, तुमच्या गावाचं नाव काय आणि कसा प्रवास झाला?
माझं नाव स्वाती बाळासाहेब कदम. मी निरगुडी गावातून आले. आम्हाला झुरुंगे भाऊंनी आम्हाला आमच्या गावात गाड्या पाठवल्या आणि गाड्या पाठवल्याच्या नंतर आम्ही कार्यालयात आलो. तिथं आल्याच्या नंतरून त्यांनी माहिती सांगितली, कुठं जायचंय, कसं जायचंय, कसा प्रवास होणार, काय होणार. त्याच्यानंतरून आम्हाला जेवण दिलं. जेवण दिल्याच्या नंतरून आम्हाला कार्डी दिली, I N T कार्डी दिली. त्याच्यानंतरून सगळ्या सोय केल्या. सगळ्या लोकांना गाड्या, कुठं कोणत्या गाडीत बसायचं, कोणत्या गाडीत कोणी बसायचं, किती नंबरची गाडी आहे, किती नंबरची गाडी नाही, ते सगळं सांगितलं. सगळ्या लोकांना व्यवस्थित गाडीत बसून दिलं. त्याच्यानंतर परत आम्हाला संध्याकाळचा जेवणाची सोय केली. परत त्यांनी दुसऱ्या दिवशी सुद्धा आम्हाला नाश्त्याची सोय केली, दुपारचं जेवण, सकाळी परत गरम पाण्याने आंघोळीची सोय केली. उत्तम अशी खूप छान सोय होती त्यांची. हेच आमचा आशीर्वाद त्यांना.
नाव सांगा.
माझं नाव बायडाबाई विनायक पवळे, मी पुरगावची राहणारी आहे. तर एक देवाच्या निमित्ताने का होईना म्हणून या ट्रिपला मी आलेली आहे. तर दोन दिवस जो आमचा प्रवास झाला बसचा, तर खरोखर त्या सर्व बस चालकांचा पण आभार मानलं पाहिजे आणि शिवाय तुम्ही जे सगळे संयोजक काम करताय त्यांचा पण सगळ्यांचं खरंच सगळ्यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. दोन दिवसाचा प्रवासात आम्हाला चहा, नाश्ता, जेवण आणि सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि काल रात्री उतरल्यावर सुद्धा आम्हाला राहण्याची अगदी व्यवस्थित सोय केली. आज सकाळी आमचं देवदर्शन सुद्धा अगदी व्यवस्थितरित्या पार पाडलं. तर याबद्दल सर्व संयोजकांचं आणि सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. हे ट्रिप यांनी काढली आपले लाडके नेते म्हणायचं झुरुंगे यांचं सुद्धा, हा योगेश भाऊ झुरुंगे यांनाही आपल्या सर्वांची सर्वांच्यातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आम्ही सर्वजण अगदी तुमच्या पाठीशी आहोत आणि तुम्हाला अवश्य आमचा सर्वांचा आशीर्वाद.
नाव काय आहे? योगेश झुरुंगे परमेश्वराचा अवतार आम्हाला भगवंताला चालवले म्हाताऱ्या माणसाला आमचा खूप खूप आशीर्वाद आहे.
नमस्कार, माझं नाव सपना सुनील आंबेकर आहे. मी शिंदेवस्तीवरून वडगाव वडगाव शिंदेवस्तीवरून आले आहे आणि भाऊंनी आम्हाला म्हणजे आम्ही स्वप्नात सुद्धा बघितलं, म्हणजे स्वप्नात सुद्धा आम्ही विचार नव्हता केला की आम्ही राजस्थानचं दर्शन आम्हाला घडून येणार आहे. आणि त्यांनी आम्हाला एवढं म्हणजे इतकं छान इतकं छान म्हणजे त्यांनी नियोजन केलेलं आहे की आम्हाला कोणत्याच प्रकारची म्हणजे तकलीफ वगैरे नाही झाली आणि चहा नाश्ता वेळेवर आलेला आहे, जेवण वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि माझी एवढीच इच्छा आहे की भाऊ योगेश भाऊ झुरुंगे यांना सगळ्यांनी सपोर्ट करावा, एवढीच माझी इच्छा आहे.
भरभरून.
आणि भरभरून त्यांना मतदान मतदानाची काय ते मतदान करावे, एवढीच नम्र विनंती आहे.
सगळ्या गोष्टी सांगा, काय कमी नाही.
मंदाकिनी संजय शिंदे, मी लोणीकंद राहणारे लोणीकंद गावचे. योगेश भाऊ योगेश भाऊ झुरुंगे आमच्या शेजारीचे. आम्हाला त्यांनी व्यवस्थित सोय केलेली. राहा तिथून निघाल्यापासून नाश्ता, चहा, जेवण व्यवस्थित पोचलेला आहे. सर्वसामान्यातला मा तो पुढारी आहे आणि त्याला देवा देवाच्या कृपेने तो त्याला यश द्यावं, सगळ्यांनी त्याला साथ द्यावं, एवढीच माझी इच्छा आहे, नम्र विनंती आहे.
योगेश भाऊ.